बातमी आहे वाढलेल्या मधमाशांच्या हल्ल्याची. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात मागील काही दिवसांमध्ये मधमाशांचा मानवावरती हल्ला होण्याचे तीन प्रकार घडले आहेत. याआधी खेड तालुक्यातील शाळेच्या विद्यार्थ्यांवरती मधमाशांचा झालेला हल्ला, त्यानंतर शिवनेरीवरती शिवभक्तांवरती झालेला हल्ला, नंतर नारायणगाव येथे झालेल्या मधमाशांचा हल्ला आणि सत्तावीस मार्च रोजी मावळ तालुक्यातील लोणावळा जवळील कातळघर येथे रविवारच्या सुट्टीनिमित्त पिंपरी चिंचवड येथील फिरायला गेलेल्या अकरा तरुण तरुणींवरती सिगारेटच्या धुरामुळे पोकळीतील मधमाशा उठल्या आणि सर्वांवरती हल्ला चढवला. असे हल्ले वारंवार का होतात याविषयी फोनद्वारे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी वन विभागातील कर्मचारी रमेश खरमाळे यांच्याकडून अधिक जाणून घेतले आहे. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षक, आता आपल्या समवेत आहेत रमेश खरमाळे, जे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वनरक्षक म्हणून कामाला आहेत आणि त्यांना वन्यजीव याच्याविषयी बरीच माहिती आहे. आणि आता बऱ्याच घटना घडल्या, म्हणजे जुन्नरला शिवनेरीवरची मधमाशांची घटना असो की एक खेडची शाळा होती, त्या शाळेत त्या मुलांना मधमाशांनी चावा घेतला, त्यानंतर एक नारायणगावला घटना घडली आणि आत्ता नुकतीच मावळमध्ये एक घटना घडली. तर तर अशा या घटना वारंवार का घडतात, काय सांगाल सर, काय कारण असतील?
हे घटना घडण्याचे कारण म्हणजे आता जर पाहिलं तर साधारण पर्यावरणामध्ये जे उष्णता आहे, त्याचं जे तापमानामध्ये जो बदल आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो आणि याचा जो परिणाम आहे संपूर्ण फक्त मधमाशांवरच नाही तर संपूर्ण सजीव सृष्टीवर झालेला आपल्याला पाहायला आणि त्यामध्ये मधमाशांची होणारी चिडचिड, एकतर शेतीमध्ये विविध प्रकारचे औषधे फवारली जातात, त्या ठिकाणचा त्यांचा अधिवास जवळपास धोक्यात आलेला आहे, बाबळीची झाडं वगैरे असेल, बोरीची झाडं असेल, हा जो आदिवासी त्यांचा धोक्यात आला आहे आणि परिणामी ते त्या ठिकाणी स्थलांतरित अशा ठिकाणी होतात की जवळपास त्यांचं वास्तव्य आपल्याला आता खडकाला म्हणजे खडकामध्ये त्यांची घरं आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म. हां. हां. हम्म. हां. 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 हो हो हो.
मग या ठिकाणी कुठे धूर होत असेल, त्या ठिकाणी गोंगाट गोंधळ होत असेल किंवा हे जे वातावरणात झालेला बदल आहे, उष्णता आहे, याचा परिणाम त्यांना त्या ठिकाणी जाणवतो आणि साहजिकच अशा मधमाशा माणसावर हल्ला करतात.
हम्म. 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 त्यांचा स्वाभाविक म्हणजे त्यांच्यात चिडचिड होते मधमाशांमध्ये,
हो, चिडचिड होते, बरोबर.
वातावरणात झालेला परिणाम आणि मानवाने दिलेला म्हणजे धूर किंवा अशा हम्म.
हा, म्हणजे कुठेतरी धूर करणे, कुठेतरी आपण परफ्यूमचा वापर करतो करतो अंगावर तेलाचा वापर, वेगवेगळ्या वासाचं तेल वापरतो आपण कपड्यांवर वगैरे, असा काही विषय जो आहे हा एकंदरीत त्याच्या मग त्याच्यामध्ये फोटो काढताना मोबाईलचा क्लिक असेल, आपण जाता येताना करणारे गोंगट गोंधळ असेल, ह्या बऱ्याचशा या मधमाशांवर नाहीच तसं तेथील असणारे पशुपक्षी प्राणी यांच्यावर पण त्याचा परिणाम जाणवतो.
हम्म. हम्म. त्याचाही परिणाम होतो का? हां. हम्म. अच्छा.
आणि मधमाशांचं कारण हेच हल्ले आपण पाहतोय की सात पाच सहा जे हल्ले झाले त्याला कारण तेच आहे की कधी कधी काय करतात, उपद्रवी असतात माणसं, उपद्रवी करतात, कधी दगड मारतात, कधी काय करतात.
हम्म. हम्म.
अशा वेळेस या मधमाशा उठतात आणि तिथील येणाऱ्या पर्यटकांना किंवा तेथील स्थानिक शेतकरी असेल, त्यांची मुलं असतील, जनावरे असेल, त्यांच्यावर जास्त करून हल्ले करतात.
हं. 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 हल्ले करतात.
हो.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढून बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.